मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आताची नवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी फेरीचं मतमोजणीचं या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आम्ही आतापर्यंत तुम्हाला पहिली, दुसरी, तिसरी अपडेट्स आम्ही तुम्हाला फेरी दिलेली आहेत. आता जर आपण बघितलं गेलं की चौथी फेरीला डॉक्टर राजेश मानवतकर त्यांना मतं मिळालेली आहे. चौथी फेरीमध्ये 1448 78 मतं त्यांना मिळालेली आहे. त्याचबरोबर संजय सावकारे यांना 5628 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर जगन सोनवणे यांना 154 मतं मिळालेली आहेत. स्वाती जंगलेंना अपक्ष उमेदवार 602 मतं मिळालेली आहेत. अशी त्यांची चौथी फेरी या ठिकाणी झालेली आहेत. आपण जर बघितलं गेलं की पाचवी फेरीचंही मतमोजणी झालेली आहेत आणि पाचवी फेरीलाही अपडेट्स आलेले आहेत. भुसावळ विधानसभेमध्ये पाचवी फेरीला डॉक्टर राजेश मानवतकर यांना 2119 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर संजय सावकार यांना 4593 मतं मिळालेली आहेत आणि जगन सोनवणेला 160 मतं मिळालेली आहेत. स्वाती जंगलेला 533 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर ही पाचवी फेरी झालेली आहे. सहावी फेरीला जर आपण बघितलं गेलं की सहावी फेरीमध्ये राजेश मानवतकरला 4593 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर संजय सावकार यांना 2559 मतं मिळालेली आहेत. जगन सोनवणेला 62 मतं मिळालेली आहेत आणि स्वाती जंगलेला 68 मतं मिळालेली आहेत. असे तीन फेरीमध्ये जर आपण बघितलं गेलं की सहावी फेरीमध्ये राजेश मानवतकर चे थोडं आघाडीवर आलेले आहेत. म्हणजे त्यांना जी लीड होती संजय सावकारांना 14,000ची, त्यापैकी थोडी कमी झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. जर आपण सातवी फेरीचं जर या ठिकाणी जर बघितलं गेलं की डॉक्टर राजेश मानवतकरांना 5028 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर संजय सावकार यांना सातवी फेरीमध्ये 1712 मतं मिळालेली आहेत. जगन सोनवणेला 163 मतं मिळालेली आहेत आणि स्वाती जंगलेला 74 मतं मिळालेली आहेत. असे एकूण 7 फेरी आतापर्यंतची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. अजून बाकीचे 3 अपडेट्स आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण तोपर्यंत MH19 news सोबत जुळलेला राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.